मित्रांनो, झापुक झुपूक हा सिनेमा सिनेमागृहात आलेला आहे. याचा मेन हिरो जो लीड रोल प्ले करतोय तो सुरज चव्हाण, ज्यांनी दिग्दर्शन केलंय ते केदार शिंदे साहेब आणि एकूणच यातली सगळी टीम. प्रचंड चांगला पिक्चर आहे, चांगला गाजत आहे. परंतु काही महाराष्ट्रातली एक कम्युनिटी आहे, त्यांचं नाव मी घेणार नाही त्या कम्युनिटीचं, परंतु ते तुम्हाला समजलं असेल मी कोणाविषयी बोलतोय. या लोकांनी काय केले माहितीये का, हा सिनेमा कसा लोकांपर्यंत पोहोचणार नाही आणि या सिनेमाबद्दल कशा प्रकारे निगेटिव्ह गोष्टी लोकांपर्यंत जातील याचा आणि याचाच बंदोबस्त करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. एकतर विषय झालाय कसा माहितीये का, महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी इंडस्ट्रीला ना या लोकांनी मागच्या 10-15 वर्षापासून ना रसातळाला घालवण्याचं काम केलेलं आहे. गोरे गोमटे, लाल चुटक, बासक्या नाकाचे कसले जरी असले तरी त्यांचे हिरो असतात आणि ते त्यांना हिरो समजतात. तेच त्यांचे प्रोड्युसर, तेच त्यांचे दिग्दर्शक असतात. तीच लोक एकत्र येतात आणि काहीतरी धांगडधिंगा आणि काहीतरी फालतू सिनेमा बनवतात आणि त्याला लोकांनी जावं अशी यांची अपेक्षा असते. यांच्या सिनेमामध्ये काळं कुत्रं सुद्धा यांना पाहायला येत नाही. यांनी ज्या पद्धतीनं फिल्म इंडस्ट्री, आपली मराठी इंडस्ट्री इतकी मोठी इंडस्ट्री होती, त्याच्यामध्ये निळफुले साहेब असतील, दादा कोंडके साहेब असतील, त्याच्यानंतर अशोक सराफ सर, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, त्याच्यानंतर आपले महेश कोठारे साहेब यांनी जगवलेली ही फिल्म इंडस्ट्री. त्याच्यानंतर भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, मकरंद अनासपुरे, त्याच्यानंतर संजय नार्वेकर, सयाजी शिंदे सर, असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी आपली इंडस्ट्री जगवली आणि एक वेगळ्या लाईनीवरती नेली. परंतु मागच्या 10 वर्षामध्ये काही लोकांनी इतका फालतूपणा लावलेला आहे. त्यांना काय वाटतं की आम्ही जे करेल तेच सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. त्यांनी कसलेही हिरो द्यायचे, आपल्यावरती लादायचे आणि आपण त्यांना हिरो म्हणून ऍक्सेप्ट करायचं. आता ते चालणार नाही. आता निमित्त आहे सुरज चव्हाणचा झापुक झुपूक हा सिनेमा. आता सुरज चव्हाण कोण आहे हे मला वाटतं नवीन सांगण्याची गरज नाही तुम्हाला. पण सुरज चव्हाणचा पिक्चर आहे म्हणून तुम्ही पिक्चर बघूच नका. तुम्ही केदार शिंदेंनी डायरेक्ट केलेला पिक्चर आहे म्हणून बघा. परंतु या केदार शिंदेबाबत सुद्धा ही लोक अशा पद्धतीने बोलतायत की ह्याला हिरो सापडला नाही का, त्याला सुरज चव्हाणच सापडला का? अरे बाबांनो, त्याला सुरज चव्हाणवरतीच पिक्चर बनवायचा होता. त्यांच्या डोक्यातच ते होतं, सुरज चव्हाणला घेऊनच पिक्चर बनवायचा आणि खूप उत्कृष्ट पिक्चर झालेला आहे, खूप चांगलं काम केलेलं आहे. मी स्वतः तो पिक्चर बघितला. सो त्याच्यामुळे पिक्चरमध्ये ज्या पद्धतीने सूरजने ऍक्टिंग केलेली आहे ना, ती बाप ऍक्टिंग केलेली आहे. पण कसं आहे माहितीये का, बहुजनाचं पोरग आहे ना ते, काळ्या सावळ्या चेहऱ्याचे, ओबडधोबड चेहऱ्याचे, कुठल्याही प्रकारे फॅमिली बॅकग्राऊंड नाहीये त्याच्या पाठीमागं, कुठल्याही प्रकारे सो कॉल्ड हे इंडस्ट्रीमधून आलेले त्याचे मित्रपरिवार नाहीत ना. सो त्याच्यामुळं त्याच्याबद्दल यांच्यामध्ये इतका द्वेष आहे ना, त्याच्यामुळे हे असं काहीतरी डिरेक्ट करतात. यांच्यातले काही इन्फ्लुएन्सर आहेत, काही युट्यूबर आहेत, काही ते रोस्टर आहेत.
हे काय बोलतात की सूरज चव्हाण हा रील स्टार पुरता अवलंबून होता. अरे बेट्यांनो, सूरज चव्हाण रील स्टार पुरता अवलंबून होता तर केदार शिंदे यांनी त्याला चित्रपटात का घेतलं? केदार शिंदेना काय फायदा होता त्याला चित्रपटात घेऊन? तो कलाकार असल्याशिवाय त्यांनी घेतलं का? किंवा त्याच्याकडून काम करून घेतलं असेल ना. नागराज मंजुळेंनी जी पहिली टीम तयार केली त्यांची, जब्या झाला तो, दुसरा तो पिरे म्हणून होता तो, त्याच्यानंतर ते रिंकू झाली, आकाश ठोसर झाला. ही लोक कुठून आली हो? ही नवीनच होती ना, यांच्याकडून कामं करून घेतली. तुम्हाला रिंकू राजगुरू चालली, तुम्हाला आकाश ठोसर चालला, तुम्हाला जब्या चालला, तुम्हाला सूरज चव्हाण चालत नाही. आणि किती त्याच्याबद्दल गरळ ओकचाल, किती त्याच्याबद्दल बोलचाल. आणि पहिली गोष्ट म्हणजे आमिर खान, सलमान खान, सध्या सनी देओल असेल, इतके मोठमोठे स्टार आणि आपल्या मराठीतले सुद्धा आहेत. आता खूप नावं घेतली असती मी, पण नाही घेत. या सगळ्यांचे सिनेमे थिएटरमध्ये जाऊन असे उताने पडतात. कोण कुत्रं यांना पाहायला येत नाही, ते कोणी बाहेर काढत नाही. परंतु सूरज चव्हाणच्या बाबतीत कुठली 4 थिएटर्समध्ये गेली नसतील लोक, असतील तिथली पांढरपेशी लोक त्या भागामध्ये राहणारे, किंवा आता समजा कुठलं एक थिएटर सांगतात की त्या थिएटरमध्ये कोणच बघायला, अरे त्या लोकांना सूरजबद्दल पाहतच नसेल. तुम्ही गावाकडे बघा ना, गाव लेवलला बघा ना तुम्ही, ज्या बारामतीमधून सूरज येतो त्या बारामतीमध्ये बघा. इकडं त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर या साईडला व्हिलेज म्हणजे गाव टाईपला जिथं लोकांना सूरज चव्हाणबद्दल अभिमान आहे तिथंच लोक बघायला जाणार आहेत. तुमची पांढरपेशी लोक, गोऱ्या गोमट्या चेहऱ्याची ती लोक नाहीत बघायला जाणार सूरज चव्हाणला. त्यांना पहिल्यापासूनच पीत उसळलेले. सो त्याच्यामुळे त्यांनी सूरज चव्हाणच्या झापुक झुपूक सिनेमाचं एक वेगळं प्रदर्शन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की पिक्चर पूर्णपणे फ्लॉप गेलाय वगैरे वगैरे. पिक्चर असा फ्लॉप जात नसतो, पिक्चर बाप आहे, तो चालेल आणि तो अजूनही चालणार आहे. त्याच्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. जिओ स्टुडिओजने त्याच्यावरती पैसे लावलेले, सो त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे कोणाचं नुकसान होत नाही. त्याच्यातले दिग्दर्शक केदार शिंदेंना त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट असल्यासारखं प्रोजेक्ट केलेले, सो त्याच्यातून त्यांना जो काही आनंद मिळायचा तो मिळालेला आहे. सूरज चव्हाणला त्याचं नाव मिळायचं ते मिळालेलं आहे. आता फक्त जे रोस्ट आणि जे नावं ठेवणारे लोक आहेत त्यांनी ते ठेवतच राहावं, कारण तुमच्या नावं ठेवण्यानं उलट सूरज अजून वर जातोय. तो रील्स बनवत होता त्यावेळेस सुद्धा तुम्ही नावच ठेवत होता, तो बिग बॉस मध्ये विनर झाला त्यावेळेस सुद्धा तुम्ही म्हटला की तो सिंपती घेऊन जिंकला. आता तो सिनेमात काम करतोय तिथे म्हणताय सिंपती घेऊन जिंकला. अहो सिंपती घेऊन जिंकणं, सिंपती घेऊन त्याच्यात असणं हे गोष्ट वेगळी, पण कुठेतरी कुणाचं तरी वशिल्याने जाणं, कुठला तरी पाहुणा तुमच्यातला जो लय गोरा गोमटा आहे आणि एका चांगल्या ऍक्टरचा मित्र आहे, चांगल्या दिग्दर्शकाचा मित्र आहे, चांगल्या प्रोड्युसरचा कोण पाहुणा आहे म्हणून त्याला बळच घेतला, त्याला ऍक्टिंगचा अ सुद्धा समजत नाही, अशा लोकांनी इथं ज्ञान पाजळायला येऊ नये. सूरज चव्हाणचा चित्रपट हा फ्लॉप झालेला नाही हे समजून घ्या. तो अजूनही हिट होईल, त्याला हिट व्हायला टायमिंग आहे, लोकांमध्ये पोहोचतोय. तो जोपर्यंत लोकांमध्ये त्याचे रिव्हिलेशन पोहोचत नाही तोपर्यंत सूरज चव्हाण लोकांमध्ये तो त्या पिक्चरमधून जाणार नाही. सो त्याच्यामुळे तो लवकरच लोकांमध्ये पोहोचेल आणि पिक्चर सुपर डुपर हिट ठरेल अशी माझी अपेक्षा आहे. तुमची काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. सूरज चव्हाणला सपोर्ट करणार असाल तर सूरज चव्हाणच्या सूरज चव्हाणला सपोर्ट करणार असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये सपोर्ट सूरज भावा एवढं लिहायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.